आमच्या शेजारच्या काकी आहेत ना, त्यांनी गावावरून त्यांच्या कोणीतरी खेकडे आणलेले, जिवंत खेकडे होते, गावाकडचे काळ्या पाटीचे असतात ना ते. तर साफ करायला त्यांनी त्या मच्छीवाल्याकडे दिले होते. तर आदिराजनं ते बघितलं आणि त्याचा जो कालवा चालू झाला ते तुम्हीच ऐका.
आई तनुच्या इथं पण तसंच झालं. खेकडा एक माणूस होता ना, त्याचा हात नव्हता बघ. मला ते खायचंय.
काय खायचंय?
खेकडा. काका तो येतोय वरती वरती. मला घे फक्त ना.
तर ज्यांच्याकडून मच्छी घेते ना त्यांच्याकडं काही खेकडं वगैरे नव्हतं. मग इथं मच्छी मार्केट आहे, तिथं दीदीला बोंबील आणि दुसरी मच्छी पण घ्यायची होती. ती लोकं इकडूनच नेतात. आणि मी पहिल्यांदाच या मच्छी मार्केटमध्ये आले होते, इथं असूनसुद्धा मला माहीत नव्हतं. तर स्वस्त मच्छी आहे इथं, मी बघितलं, पहिल्यांदाच आले होते. पण चांगली मच्छी, पण खेकडेच नव्हते, कारण आम्ही उशिरा गेलेलो, 12:30च्या नंतर गेलेलो. मग आदिराज ओरडत होता, त्याच्यामुळे मग तो म्हणला मच्छी घे. मग थोडीफार मच्छी घेतली आणि मग आम्ही घरी आलो. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज संध्याकाळचा ब्लॉग मी दाखवणार आहे. आज आहे शुक्रवार आणि आता मी लागले स्वयंपाकाला. तर आज काहीतरी खास बनवते मी, तर तुम्हाला दाखवते आता मी काय करते. आणि मला पटापट स्वयंपाक उरकायचा आहे, सो लेट झाला आहे मला, तर पटापट करते, कंटिन्यू राहा असंच. आणि मी कानातलं काढले कारण माझ्या कानाला असं हे होतंय, त्याच्यामुळे 2 दिवस मी घातलेलं नाही कानातलं, त्यामुळे थोडासा चेहरा वेगळा दिसतोय, तर इग्नोर करा, कारण मला प्रॉब्लेम झाला आहे जरा कानाला. कानातलं सारखं असतं ना सोन्याचं, आणि मला ते धुवायचं आहे पण, म्हणून मी काढून ठेवलं आहे. आणि त्यात केसांना चपचपीत असं तेल लावलं आहे, बघू शकताय, त्यामुळं थोडा फेस वेगळा दिसतोय. तर चला कंटिन्यू राहा असंच, मी काय बनवते बघा. तर आज मग मी तिकडे जाऊन सकाळी लवकर गेले होते आणि खेकडे आणले. तर छोटे छोटेच भेटले, त्यामुळं 100 रुपयाचेच आणले. आणि 100 रुपयाचे पण म्हणजे भरपूर आले त्या मानाने खेकडे. तसे दारावरती खूप कमी देतात, असे मोजूनच देतात, पण हे छोटे छोटे पण होते, पण भरपूर दिले होते. आणि याच्यामध्ये आमचं भागणार होतं त्यामुळं. आणि काय झालं, त्यांनी व्यवस्थित साफ करून दिले नव्हते, फक्त ते वरचं काढून दिलं होतं आणि नांग्या वगैरे काढल्या नव्हत्या. तर आता इथे मी नांग्या काढत होते आणि चांगलं साफ करून घेत होते. आता लग्नाच्या अगोदर खाल्लेले आहेत भरपूर मी, मला माहिती आहे कसं करतात काय सगळं, त्यामुळं मग माहिती आहे मला. तर इथं मग नांग्या सगळ्या काढून घेत होते. नांग्या खायसारखी एकसुद्धा नव्हती, सगळ्या बारीक बारीकच होत्या, कारण खेकडेच बारीक बारीक भेटलेले. पण आदिराजसाठी आणले म्हणलं, तो त्या दिवशी खूप ओरडत होता, त्यामुळं मग आणले. मी म्हणतच होते की एक ना एक दिवस जाईल आणि त्याच्यासाठी घेऊन येईल. खात तर नाही, नुसतं वरडत असतो. एवढं मनासारखं तो नाही खात, फक्त त्याला पाहिजे असतं. घेतलं ना की अजिबात मच्छी वगैरेचं पण तसंच आहे, अजिबात खात नाही, फक्त घ्यायला लावतो. तसं नॉनव्हेजमध्ये मला सुद्धा खेकडे जास्त आवडतात आणि माझ्यामुळं आता आराध्या आदिराजला पण सवय लागली, त्यामुळे त्यांना पण आवडतात. ह्यांना एवढे काय नाहीत आवडत. मग सगळ्या नांग्या मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा जो रस काढतो किंवा पाणी काढतो ते काढून घेतलं. इथं मसाल्याची तयारी पण झाली. नेहमीचाच मसाला, लसूण, खोबरं, कांदा, कोथिंबीर, आलं आणि थोडंसं पांढरं तीळ पण भाजून टाकलेले. आणि आता इथं तयारी चाललेली माझी. मसाला वगैरे वाटून घेतला आणि मेन पॉईंट मी दाखवणार होते मी कशी बनवते कालवण, पण झालं असं की मोबाईल मी लांब लावलेला कॅमेरा, म्हणजे साहेब ओरडतात घरात असलं ना की म्हणतात गॅसपाशी मोबाईल नाही धरायचा. अशा बऱ्याच न्यूज आपण बघितलेल्या आहेत, ऐकलेल्या आहेत ना. आता सगळीकडे व्हायरल पण होते ती न्यूज, त्याच्यामुळे मग ते मला गॅसपाशी अजिबात मोबाईल धरून देत नाहीत. त्यामुळं मग मी लांबच लावलेला ट्रायपॉडला. तर इथे मसाला तेलामध्ये चांगला भाजून घेतला. आता प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. काही जण काय करतात, मोहरी पण टाकतात फोडणीला. परत काही जण ते आपण नांग्यांचा जो ज्यूस काढतो तो काढत नाही, डायरेक्ट मोठमोठे खेकडे असले ना डायरेक्ट मग ते त्याचं कालवणच बनवतात. आपण मटण वगैरे बनवतो तसं, फक्त खेकडे नांग्या वगैरे टाकून बारीक बारीक नांग्यांचा ते रस वगैरे काढत नाहीत. प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. परत काही जण काय करतात, ते कालवण फुटू नाही म्हणून बेसन पीठ वगैरे असं त्याच्यामध्ये टाकत असतात कालवणात. आता असं मी काहीच करत नाही. जो मसाला मी तुम्हाला दाखवला तेवढाच मसाला मी दरवेळेस टाकत असते. आणि मलाच आठवत नाही आता मी गेल्या वेळेस कधी केलेले खेकडे, त्याच्यावर आज करते. आणि याच्यापेक्षा ना गावाकडचे खेकडे लय भारी लागतात, पूर्ण भरलेले पण असतात आणि टेस्ट पण खूप छान असते. पण गावाला गेल्यानंतर कधीच नाही, मला लग्नानंतर मी गावाकडचे खेकडे असे खाल्लेलेच नाहीत, पण टेस्टी तेच असतात. तर बघा नॉर्मल मसाला जो केलेला तो सगळा तेलात भाजला, थोडीशी हळद टाकली. इथं झालेलं असं की हळदच नव्हती माझ्याकडे, पटकन आराध्याला दुकानात लावलं आणि मग हळदीची पुडी आणली आणि जो काय मसाला वगैरे टाकला आणि त्याच्यामध्ये मग खेकडे टाकायचे. बघा किती छोटे छोटे आहेत ते, आतले खूप छोटे छोटे होते खेकडे. मग ते चांगलं आपल्याला 2-3 मिनटं तरी परतायचं मसाल्यामध्ये झाकण ठेवून वाफलून घ्यायचं. आणि नंतर जे काय आपण पाणी बनवले ना, ते काढलेलं असतं खेकड्यांचं ते आणि एक्स्ट्रा पाणी आपण थोडंसं टाकायचं आहे. तर खेकडे केले ना मला माझ्या वडिलांची आठवण येतेच येते, कारण खेकडे आणायचे ना वडील तेव्हा नांग्या वगैरे काढून खलबत्त्यामध्ये टेचायला लावायचे आणि मग आम्ही त्याचं पाणी काढायचो, मिक्सरमध्ये नाही करायचो. आणि खेकडे झाल्यानंतर खायला यायचे नाहीत ना, म्हणून ते वटकवन असायचं बघा, ताटाला लावायचं लाकडाचं, तर त्याने फोडून द्यायचे आम्हाला आणि मग खायला द्यायचे. तर अशी आठवण आहे. असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर लाईक.